नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज परत लोणच्याची तयारी सुरू आहे. तर तुम्हाला दाखवते मी समोरच्या कॅमेऱ्यामधून. आणि आपल्याकडे लोणचं, घरगुती लोणचं पद्धत जी असते ती तशी पद्धत वापरून मी लोणचं तयार केलेलं आहे. आणि हे लोणचं आपण कुरिअरने घरपोच येऊ शकतो तुमच्या. तर बघू शकता तुम्ही, मार्केटमधून कैरी आणलेली आहे, छान अशी गावरानी कैरी भेटलेली आहे मस्त. आणि लोणच्यासाठी तयार केलेली आहे. आता इकडे धुवून वगैरे अशी ठेवलेली आहे बाजूला. आणि अगोदर पण मी लोणचं वगैरे तयार केलेलं होतं ऑर्डरसाठीच. तर बघा इकडे खूप छान असं लोणचं झालेलं आहे, मस्त घरगुती पद्धतीचं लोणचं तयार केलेलं आहे मी. तर पूर्ण लोणचं अगोदर मी अशाच प्रकारे तयार केलेलं होतं. आणि तेलसुद्धा बघू शकता तुम्ही, भरपूर सुटलेलं आहे मस्त. जसं आपण स्वतः घरी तयार करतो त्याच प्रकारे मी सुद्धा ही तयार करते आणि ऑर्डरसाठी आहे, विक्रीसाठी. तर मी आता बघा इकडे मसाला वगैरे तयार करून ठेवलेला आहे आणि इकडे गॅसवरती तेल गरम होतं आहे. तर तेलसुद्धा छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाला मी एकत्र कालवून ठेवलेला आहे. आणि इकडे बघा घरगुती मसालासुद्धा माझ्याकडे मिळतो, जसा आपला खानदेशी मसाला आहे काळा मसाला, तर तो सुद्धा मी विक्रीसाठी ठेवलेला आहे. तर बघा असे पॉकेट असतात, अर्धा किलोचे पॅकिंग आहे आणि माझं रजिस्ट्रेशन नंबर वगैरे सगळं आहे. तर अशा प्रकारे मसाला पण मी तयार करून ठेवते. तुम्हाला जर मसाला पण हवा असेल तर मसाला पण तुम्ही कुरिअर करू शकतात, तुमच्या घरपोच ॲड्रेसवरती येऊ शकतो. तर हा आहे खानदेशी काळा मसाला. तर बघा असं माझं लेवल आहे पूजा प्रोडक्शन म्हणून. काळा मसाला, मिरची पावडर, खिचडी मसाला, नागली पापड असे घरगुती जे प्रोडक्ट आहेत ते मी स्वतः बनवते. आणि आता बघा इकडे कैरी मी स्वच्छ धुवून ठेवली होती, तर तिचंसुद्धा आता बारीक काप करायचे आहेत आता. तर बघा आता रात्रीचे वाजलेत नऊ आणि आता नऊ वाजता मी हे लोणचं तयार करते. तर असं रोजचं रुटीन असतं माझंवालं खानदेशी पद्धतीचं कैरीचं लोणचं. तर माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर, याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मेसेज पण करू शकतात. आणि तुम्ही घरपोच तुम्हाला हे लोणचं मिळेल. पूर्ण खानदेशी पद्धतीचं लोणचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.